होणार, पण लाल दिव्याच्या गाडीत फिरणार, ही वस्तुस्थिती आहे.
विधानसभा
पुढील वक्त्यांनी 2-2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं.
या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय श्री आमदार बबनदादा शिंदे, सन्माननीय श्री आपले सर्वांचे लाडके उमेदवार रणजित भैया शिंदे, तसेच आपल्या सर्वांचे ज्येष्ठ शिवाजीनाना कांबळे व उपस्थित स्टेजवरील सर्वच मान्यवर, आज आपण या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. आदरणीय दादांनी या ठिकाणी मागच्या 15 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या सर्वांची या ठिकाणी कामे केलेली आहेत. गावामधील रस्ते असतील, अंतर्गत भुयारी गटारे असतील, तर उभा आहे. परंतु मी काही आदरणीय भैयांना या ठिकाणी येणाऱ्या काळात या ठिकाणी अशा या पिकांसाठी काही लघु उद्योग निर्माण करता येत असतील त्या संदर्भात आपण या ठिकाणी काम करावे असे आम्हाला वाटते. भैया, या ठिकाणी केळीचे क्षेत्र कंधार नंतर केळीचं क्षेत्र बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्यामुळे केळीला मदत करण्यात यावी. आणि आमच्या गावचा 70 ते 75% भाग हा उजनीच्या कॅनलवरून भिजतो, परंतु राहिलेला 25% भाग हा आजही दुष्काळी पट्ट्यामध्ये, म्हणजे इकडचा पूर्व भागाचा आजही दुष्काळी पट्ट्यामध्ये आहे. त्यामुळे आम्हाला कशाही पद्धतीनं तुम्ही आम्हाला पाण्याची सोय करावी. आम्हाला जर या करकंबच्या गावतळ्यामध्ये 40 एकराचं अतिशय जुनं गावतळ आहे, त्या गावतळ्यामध्ये तुम्ही पाणी आणून देण्याची जर सोय केली या ठिकाणी त्या गावतळ्यामध्ये पाणी टाकू शकू आणि वर्षातून 2 वेळा जरी ते गावतळ भरलं तरी आमच्या पूर्व भागाचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटणार आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या गावकऱ्यांच्या वतीने आपणास कळकळीची विनंती. जय हिंद, जय Maharashtra.
आता यानंतर एक पक्षप्रवेश होईल. पटवर्धन कोरोलीचे सुग्रीव कोळी, जिल्हाध्यक्ष शरदचंद्र पवार पदवीधर संघटना यांचा पक्षप्रवेश दादांच्या हस्ते होईल. सुग्रीव कोळी, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पदवीधर संघटना, पटवर्धन कोरोली येथील कार्यकर्ते. यानंतर वंशदीप शिंदे आपले 2 मिनिटात विचार व्यक्त करतील.
सर्व गोष्टी असतानाही भैयासाहेब आम्हाला एक या ठिकाणी येऊन गेलेत. या ठिकाणी बरेच वर्ष मागणी आहे की तिथं एक संविधान भवन व्हावं, त्या देतो 3000 देतो म्हणून. पण या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे, करकंब हा अत्यंत दुष्काळी भाग असताना आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी दादा 5-5 किलोमीटर जावं लागत असायचं. आमच्या माता भगिनी डोक्यावरती हंडे घेऊन जात असायचे. आहे सफरचंद, ते अनुक्रम क्रमांक 10 आहे. ते सफरचंद आपण घराघरापर्यंत आतापर्यंत पोहोचवलेलं आहे, पण इथून पुढे आपण जास्तीत जास्त
अपक्ष उमेदवार सन्माननीय रणजित आदरणीय खोले सर, उपस्थित करकंब व परिसरातला विषय आहे. कारण गेल्या 15 वर्षामध्ये या भागाचं लोकांचं नेतृत्व कोण करणार अशा शंका त्यावेळेला उपस्थित होऊ लागल्या. बाबतीमध्ये बबनदादांनी खऱ्या अर्थाने आपल्या 42 गावामध्ये विकासाचा प्रयत्न केला, वर्षामध्ये केलं. पांडुरंग परिवाराची निर्मिती होत असताना असताना नगरपंचायतीच्या उंबरठ्यावर असताना खाली भविष्य कालावधीमध्ये सुद्धा रणजित भैयाच्या माध्यमातून परंतु परत दिलेल्या नेमणुकीवर जात असायचा. परंतु मला निश्चितपणाने खात्री गेल्या 6-7 दिवसापासून काम करत आले. या जिल्ह्याची बांधणी करत असताना, जिल्ह्याची विकासाचे प्रश्न सोडवत असताना सर्वसामान्य लोकांमध्ये सहकाराचं वातावरण किंवा सहकार रुजवत असताना ज्या मंडळींनी यामध्ये योगदान दिलं ते स्वर्गीय मोठे मालक असतील, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, आदरणीय बबनदादा असतील, आदरणीय भविष्य कालावधीमध्ये रणजित वेळ बराच कमी आहे. सगळ्यांना येत्या 20 तारखेला सफरचंद या चिन्हासमोरचं बटन दाबून रणजित बबनराव शिंदे यांना आपण विजयी करावं अशा प्रकारचं आवाहन आपल्याला करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद मालक.
उपस्थित असलेले आपल्या गावातील सर्वच नेते मंडळी, आसपासच्या गावातील सर्व सरपंच नेते मंडळी यांच्या बरोबर आलेले तारखेला रणजित बबनराव शिंदे यांचं जे सफरचंद चिन्ह आहे त्याला भरघोस मतांनी आपण निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी सर्व मंडळी आपल्या गावामध्ये आलेली आहे. मला थोडक्यात बोलता आलं नाही यासाठी जवळजवळ 20-25 मिनिटं कोणकोणती विकासाची कामं झाली, आधुनिक अशा प्रकारची कोणती कामं झाली याची यादी त्यांनी वाचून दाखवली. आणि जवळजवळ मला वाटतं शिवाजीराव की हा उमेदवार त्यांच्याच गावामध्ये 40 कोटीपर्यंतची कामं झाली.
लवकरात लवकर आपलं मनोगत व्यक्त करा.
अशा पद्धतीनं काम करणे माणसाला केंद्र मानून त्या ठिकाणी विकास करण्याचं काम हे दादांनी केलेलं आहे. आणि गावागावामध्ये मगाशी सांग की अलीकडं माझी तब्येत बरोबर नाही, त्यामुळं मी माझा मुलगा आणि माझ्या कार्याची पावती द्या. आशिष बबनराव शिंदे आणि त्याच्या समोरचं सफरचंदाचं चित्र लक्षात ठेवा. वादा आवाज काय मोठा नाही.
भव्य सत्कार असा संपन्न होत आहे.
यांचा.
यानंतर
लोकप्रिय आमदार, आपणा सर्वांचे लाडके नेते, प्रमुख पदाधिकारी या निमित्त त्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावा अशा पद्धतीच्या आग्रहाच्या आणि नम्र विनंती. दादांनी राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना तालुक्याच्या विकास कामाच्या संदर्भात तालुक्यामध्ये 3-3 शेतीच्या पाण्याच्या योजना त्या ठिकाणी राबवल्या. तालुक्यातील तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे.
अनिल दादांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचबरोबर समाधान काळे यांचे
दूध संघाचे ते पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद दूध संघ नेतृत्वाखाली भैयांनी सुद्धा फार मोठं काम, रणजित बबनराव शिंदेनी मोठं काम या भागात बंद पडलेला कारखाना बबनराव शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आम्ही सर्वजण पाहतोय. मित्रांनो, एवढं मोठं डोंगरावलं काम दादांनी केलं, त्यांच्या खांद्याला खांदा लावून रणजित आपलं अंथरून पांघरून अंथरून पसरून पाय पसरण्याच्या सभेमध्ये साक्षीदार आहे. अनेकांची भाषणं सुरू होती, ह्यांच्या मनामध्ये चलबिचल चालू होती. आपल्याला आता या राष्ट्रवादीच्या स्टेजवर उतरून मला दगा देऊन ही मंडळी या भागातील खासदार निवडून येणार नाही याची खबरदारी त्यांनी घेतली होती. आणि म्हणून हे सगळं माझे जयकुमार गोरे या भागातील पिण्याच्या पाण्याच्या योजना राबवल्या, या भागामध्ये रस्त्याचे मूलभूत प्रश्न होते ते सगळे सोडवण्याची जबाबदारी घेतली. आणि म्हणून अशा मोठ्या ताकदीच्या युवक नेत्याला आपण मदतीचा हात दिला पाहिजे. उद्याच्या 20 तारखेला कुणाचाही विचार न करता, कारण गेल्या लोकसभेमध्ये आपण एक चूक केली, त्या ज्यांना मतं दिले ती कधी आपल्याला भेटा आली, खोटं बोलणारी माणसं या तालुक्यातून हद्दपार करण्याची जबाबदारी आपण जो प्लॅन आहे भविष्यामध्ये माझ्या सहकार्याने सांगितलं, दादा आपण ऊसाच्या बाबतीत फार मोठं आपलं योगदान आहे, परंतु की जगाच्या बाजारामध्ये ही केळी कशी, मला ही अडचण जाणवते. मी भीमा नदीचा शेतकरी आहे, माझी सुद्धा पाईपलाईन आहे. निश्चितपणे उद्याच्या विधानपेक्षा आदरणीय दादांना गेल्या वर्षीपेक्षा आता रणजित भैयांना लीड द्यायची भूमिका त्यातल्या मतदारांनी घेतल्या. कुणाच्या दबावाला भीक घालायचं धोरण त्यांनी आखलेलं नाही, त्यांनी ठरवलंय काही जरी झालं तर पेटला ते सफरचंद आपल्या सगळ्यांच्या डोक्यात घाला, चित्र आपलं नवीन.
एकच वादा.
विधानसभेच्या प्रचाराचे खोळे सर या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे मी व्यासपीठावरील सर्वांचीच माफी मागून उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर या गावाचे हा बंद पडलेला कारखाना चालू करण्यासाठी पुढच्या काळात आम्ही प्रयत्न करणार. मध्ये जवळपास सगळ्याच मंदिरांचे काही प्रमाणात पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
करकंबसाठी आदरणीय दादांनी या विभागामध्ये पंढरपूर तालुक्यात करकंबला स्वतंत्र बांधकाम विभागाचं ऑफिस या ठिकाणी सुरू केलं, स्वतंत्र पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू केलं. टीका करायचा या ठिकाणी काही प्रसंग येत नाही. योजना आहे ती मागच्या आणि त्यामुळे कॅनलच्या पाण्याच्या कुठल्याही पद्धतीची गैरसोय भागासाठी पुढच्या काळात सोडवावं म्हणून विनंती केली. तर या निमित्ताने मला सांगायचंय की आता सीना माढा उपसा सिंचन योजनेचं पाणी दादांनी तुळशीसाठी मंजूर केलेलं आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये तुळशीला पाणी येतं. आणि करकंबच्या लोकांची अपेक्षा आहे की गाव तळ्यामध्ये किंवा वड्यामध्ये ज्यावेळेस एक्सेस पाणी असेल, धरणाचं ओव्हरफ्लो असेल, एक्सेस पाणी आहे, ज्यावेळेस आपण तलाव भरून घेतो त्यावेळेस निश्चितपणाने आपल्या तुळशीमधनं प्रामाणिकपणे प्रयत्न केले जातील, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आज गावातून गेल्या 15 वर्षामध्ये सातत्याने या ठिकाणी प्रयत्न विकासासाठी केले, प्रयत्न विकासासाठी केले, प्रयत्न करता येतील आणि अशा बटन दाबून येणाऱ्या
माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बाबुरावजी जाधव साहेब यांनी मनोगत
नेते आदरणीय बबनदादा, रणजित भैया, माझे सहकारी शिवाजी नाना कांबळे, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे उपसंचालक खुळे सर, त्यांचे सर्व दादा या ठिकाणी आले आणि तेव्हा पाटील आदरणीय कैलासवासी औदुंबर अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शन तर दादांनी पहिल्यांदा मुंडे साहेबांना श्रीमंतांचा प्रस्ताव आहे, सहकार्य आहे. दुसरी गोष्ट आणि एकच सांगू शकतो मी की आमच्यावर तशा पद्धतीचे संस्कार झालेले जी चिरफाड केल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुमचे संस्कार आहेत, तुम्ही अजून आमच्या पाठीशी वर सफरचंदाचे जे चिन्ह आहे त्याच्या समोरील बटन दाबावं आणि प्रचंड.
तसं बघितलं आदरणीय दादांनी गेल्या 15 वर्षात अतिशय भरीव विकास कामं केलेले आहेत, भरपूर आहेत. तर करकंबमध्ये एक मिनी बाजार समिती उपलब्ध करून द्यावी मालकांशी चर्चा करून आणि.
प्रतिनिधी शरदचंद्रजी पांढरे आपले विचार व्यक्त करतील. करकंबगावचे सरपंच.
आज माढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार परिसरामध्ये जे विकास काम केलेलं आहे ते आपल्याकडे आता मे महिन्यामध्ये आपल्याकडे मदत करून आपल्या गावाला उंचीवर नेतील याची मला खात्री आहे. कॅनलला पाण्याची रोटेशनमध्ये तफावत झाली तर.
आदरणीय बाळदादा यांना विनंती की आपण मनोगत व्यक्त करावं.
बबन दादा या सभेसाठी उपस्थित माने सर, तसेच आपल्या गावचे सर्वांचे मतदान करत असताना गेल्या आणि काम सांगितलं आणि झालं नाही असं आपल्या समाजासाठी आपल्या गावासाठी त्यांची त्यांचा संपर्क किती आहे, ते तळागाळामध्ये किती मिसळतात हे पाहण्याची सुद्धा वेळ आज आपल्या सर्वांच्या वरती आलेली आहे. मित्रांनो, निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार उभा राहतात, अनेक कोणत्या गोष्टीमध्ये त्यांनी त्यांचा सहभाग आहे चालू करून कामगारांच्या खात्यावरती 5 तारखेपर्यंत पैसे जायच्या समोरचं बटन दाबून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यायचे आहेत. भैयासाहेबांच्या बाबतीमध्ये सांगण्यासारखं अनेक काय आहे. निमगावचं सरपंच पद असेल, माढा तालुक्याचं पंचायत समितीचं सभापती पद असेल, सोलापूर जिल्हा परिषदेचं जिल्हा सदस्य पद असेल आणि दूध संघाचं अध्यक्ष पद असताना दाखवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते आदरणीय रणजित भैयांनी केलं, ते आदरणीय रणजित भैयांनी केलेलं आहे. बोलतो ते चांगलंच आपल्या तोंडातून देतो, ते चांगलंच आपल्या तोंडातून गेलं पाहिजे. याचा सर्वांगीण विकास करा. पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की भैया साहेबांना एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य द्यावं आणि माझं मनोगत संपवतो.
हॅलो,
धन्यवाद.
यानंतर आदित्य देशमुख बोलतो दोन शब्द.
चेहरा मोहरा बदलला. PWD office मार्गी लावून मला 8व्या महिन्यामध्ये आज वर्क ऑर्डर झालेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्या दादांनी तात्काळ शिंदे यांच्या
245 माढा विधानसभा प्रचाराच्या निमित्त विकास होईल. पण गावातील बरोबर 50% लोक त्या तलावावर अवलंबून आहेत, गावठाण पण त्या तलावावर अवलंबून आहे. त्यामुळं त्या तलावाचा निश्चितपणानं आपण पाठपुरावा करून कसल्याही परिस्थिती ओव्हरफ्लो यांची खूण आहे सफरचंद, त्यांचा क्रमांक आहे 10, सफरचंद ह्या चिन्हावर आपण मतदान करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंबरचा दवाखाना म्हणण्यासाठी आणि ते कसं आणायचं हे जर धन्यवाद. जय महाराष्ट्र. आपल्या व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, महादेव मालक असतील, बाळदादा असतील, राहुल काका असतील, अजितसिंह देशमुख असतील आणि तुम्हाला असणारे समोर महाजनता असेल तर तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही लीड द्या, तुम्हाला नक्कीच करकंबच्या आणखी विकासामध्ये.
बरोबर आहे का? आम्ही गेलो केलं धपका म्हणजे 100 रुपये तर रागाव. अरे म्हणलं बरं आहे, धपकं बी द्यायला लागला, म्हणलं बरं आहे. पण धपका देतोय म्हणल्यावर दादाकडे ऊस वाढायचा असेल तर तुम्हाला आता धपका नाही. आणि एक दादा की तुम्ही कारखान्यावर आता किती धपकं देतोय बघू, आता पुढं आहेच की. अहो कोणी बी बाजार आहे म्हणलं तुझं धपकं या.
स्वर्गवासी वसंतवासी वसंतदादांच्या पण काय आज दादा कसं जो कल्याणराव काळे भरपूर गरीब आहे दादा. आम्ही त्या सभेमध्ये तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शन. पंढरपूर तालुक्याची ज्यावेळेस 42 गावं माढा तालुक्याला गेली, 15 गावं सांगोला गेली, 17 गावं मोहोळला गेली आणि 22 गावं आणि शहर हे पंढरपूर तालुक्याला गेलं. त्या दरम्यानच्या काळात स्वर्गीय मोठे मालक असतील, स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय नाना असतील, त्या सगळ्यांनी विठ्ठल परिवार असेल, पांडुरंग परिवार असेल, त्या सगळ्यांच्या माध्यमातून दादांनी या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये निश्चितपणे याच कामाच्या जीवावर आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत. या जे जिरवाय पाय देतोय तसं देतोय का आपण? त्यामुळे आपल्या परिवाराच्या सगळ्या प्रमुख नेत्याला परिवारातल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही दादांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पुन्हा दोष निवडून देणार आहोत, ज्याच्यासाठी निवडून देणार आहोत, ज्याच्यासाठी हा अट्टाहास जो चाललेला आहे, तर त्या उमेदवाराची भावना काय असायला पाहिजे. असं सगळं करत गेल्यावर ही मागची माणसं हुशार असते ती. परत कुठतरी एकटा उद्या नोटिसा वगैरे आलं तर दादा मी बी त्यात डायरेक्टर आहे, चुकून जर मला नोटीस आली तर फक्त डबा घेऊन जेवायला घेऊन या म्हणून झाला. नाहीतर निश्चितपणे भविष्य ही जुनी माणसं आपल्याला सांगतायत, तर त्याच्यावर सुद्धा आता आपण कुठेतरी मोठ्यानं सांग आवर्जून करा. ज्या पद्धतीनं आपण ग्रामपंचायतला तडफण करतो त्या तडफण उद्या या निमित्तानं 20 तारखेला आपण सर्वांनी या निमित्तानं पळलं पाहिजे. अशा
या ठिकाणी दोन शब्द बोलते. मराठा आंदोलन करते युवराज घाटे या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करते.
बंधनांच्या प्रत्येक राज्य ही ही सवय आपल्या
विदर्भात आमचे सहकारी भूमिका आणि तो एक संघ राहिलेला परिवार आपल्या हे इलेक्शन हे विधानसभेचे इलेक्शन आहे. तर गौड बंगाल दिसतंय आणि अशा प्रकारची फसवी भूमिका घेणारा माणूस या ठिकाणी तुमच्या जवळ येईल. मोठ्या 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 सभेत रणजित भैयांची मिमिक्री त्या गावातली परिस्थिती इकडच्या लोकांना सांगितलं जातं की 78 गावात काय अडचण नाही, आपण बराबरीत सुटू, फक्त 42 गावात तेवढे डेटा देऊन टाकला. या ठिकाणी 42 गावातनं आदू मालकाची सभा झाली त्या भोशाच्या सभेमध्ये आणि त्यासाठी रणजित भैयांच्या मागं आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा करून मिटवण्यासाठी विधानसभेत प्रश्न मांडण्यासाठी उपयोगी ठरत. लय बडबड करणारा माणूस लय चांगला असतो, ही जी तुमचा गैरसमज विठ्ठलच्या वेळेस झाला ती जगूदादाला विचारा. या ठिकाणी नम्रपणाने विचारणारा आज त्या ठिकाणी न हरू द्यायचं नसलं, हरू द्यायचं नसलं.
बंडूनाना ढवळे, बाळा बापूनाना शिंदे, रणा शिंदे, रणजित कामजीत कांबळे, गणेश सळे, गणेश सरदे, अभिषेक पुरवत, अजित देशमुख, नागनाथ गायकवाड, सचिन शिंदे, बऱ्याचशा वक्त्यांनी पण विरोधकाला एवढाच सवाल आहे माझा, मध्यंतरी पाण्याची अडचण आली, हा कारखाना ताब्यात घेऊन आणि 5 वर्ष की कुठल्याही काट्यावर त्याच्याच काट्यावर मदत करून आणा, ती लोकांना खरी वाटायला लागती. आणि म्हणून आमचं त्यांना आव्हान आहे, सुरू केलेलं आहे. परवा संजय केला आहे आणि लवकरच त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. असा GR निघालेला आहे. GR या ठिकाणी आपल्या मागणी आली, अप्पर तहसीलदार कार्यालय, मला खात्री आहे मध्यंतरच्या काळामध्ये प्रयत्न केला आणि मार्गी लावलेला आहे. भविष्य काळात कारखान्याबरोबर सामुदायिक विवाह सोहळे करतो. तुळजापूरला आमच्या वर्दीवाल्या सगळ्या भगिनीला घेऊन जातो. मला खात्री आहे की करकमकरांसुद्धा आज पाणी यायचं तळ्यामध्ये पाणी येण्या सभेमध्ये काय सांगावं ना, सफरचंदाच्या पुढचं बटन.
वासियांच्या वतीनं जाहीर आभार. लक्ष्मण तात्या यांनी सूत्र.